नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे हॉलमध्ये आता विक्रांत विचार करत बसलेला असतो. तेवढ्यात शलाका येते आणि म्हणू लागते, विक्रांत अरे काय झालंय? माझ्या मनात जे चालू आहे त्याचाच विचार करतोय ना तू? तुझ्याही डोक्यात तेच चालू आहे ना? तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, हो ना शलाका, मला असं वाटतंय आपण आपल्या रियाबरोबर जरा जास्तच विचित्र वागतोय. अगं आपण तिच्यावरती आता विश्वास ठेवायला पाहिजे. बघ ना, ती आजकाल कशी चांगली वागायला लागली. बघ आज तिने तिच्या मैत्रिणीला बोलावलं, लग्नासाठी शॉपिंगला गेली. त्यामुळे आपण आता तिच्याशी एवढं वाईट नकोय वागायला. तेव्हा शलाका म्हणू लागते, अगदी बरोबर वे बोलतोय विक्रांत, मलाही तेच वाटते आणि आता आपण तिच्याशी नीटच वागूया. तेवढ्यात आता दरवाजाची बेल वाजते. आता मात्र दरवाजात आलेला असतो तो सत्या. आता लगेच विक्रांतला वाटतं की रियाच आली. तो धावत पटकन दरवाजा उघडण्यासाठी जातो. दरवाजा उघडताच बघतो तर आता सत्या एकदम स्टाईलमध्ये उभी असतो. त्याच वेळेस आता ढवळीकर म्हणू लागते, तू कशाला आला इकडे? इकडे कशाला आलाय? तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरी यायची? आता मात्र सत्या एक नाही दोन नाही विक्रांतकडे बघून हसू लागतो आणि लगेच डायरेक्ट घरात घुसतो. तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागतो, ए तू माझ्या घरात कसा घुसू शकतो? निघ लगेच इकडनं बाहेर निघा, माझ्या घरात घुसायचं नाही, बाहेर हो. आता मात्र सत्या लगेच तिथे सोफ्यावरती मस्त असे पाय पसरून बसतो. आता मात्र शलाका आणि विक्रांतला तर धक्काच बसतो. हे सगळं काय चालू आहे या सत्याचं? त्याच वेळेस शलाका म्हणू लागते, तुला विक्रांत काय बोलतोय ते ऐकू येत नाहीये का? अरे असा जबरदस्तीने आमच्या घरात कसा घुसू शकतो तू? त्यावर लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, ए सत्या लगेच उठा, माझ्या घरातनं उठायचं, इथे बसायची लायकी नाही आहे तुझी, लगेच उठ. हे बघ तुला सांगून ठेवतो, तुझी ही घुसखोरी तुला मागात पडेल. हे बघ तुझी ही घुसखोरी बंद कर. तेव्हा लगेच आता सत्या हसतच म्हणू लागतो, ढवळीकर अरे तुला माहिती आहे हा सत्या कुणी सांगितलं म्हणून बसत नाही आणि कुणाला वाटलं म्हणून तो उठत नाही. मी बसलोय ना, मग तुम्ही पण दोघे निवांत बसा, एकदम आपलं घर असल्यासारखंच बसा, टेन्शन घेऊ नका. त्यावर लगेच आता शलाका म्हणू लागते, आमच्याच घरात येऊन आम्हालाच शिकवतो तू, लगेच उठा, लगेच उठ इकडनं. तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, ए सत्या तुझी घुसखोरी बंद कर नाहीतर बघा. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, विक्रांत ढवळीकर अरे माझ्या घुसखोरीचं सोड, अरे तुमची शोधाशोध कुठे आली हे सांग की. त्यावर लगेच आता विक्रांत म्हणू लागते, कसली शोधाशोध, आम्ही कुणालाही शोधत नाही आहे. त्यावर लगेच सत्या आता रूममध्ये डोकावून बघू लागतो आणि मी लागतो, हो का, मग घरात कोणी दिसत नाही, पोरगी कुठे आहे तुमची, आहे की गेली? तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, सत्या ती शॉपिंग करण्यासाठी गेली या तिच्या मैत्रिणीबरोबर, तिला खरेदी करायची होती म्हणून गेली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो कुठे कुठे गेली? तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, सांगितलं ना तिला शॉपिंग करायची म्हणून ती दुकानात गेली. त्याच वेळेस विक्रांत आता शलाकावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, शलाका अगं काय त्याच्या प्रश्नांची उत्तरं देती, अगं तो माहिती विचारतोय आणि तू सगळी माहिती सांगते. हे बघ मी या सत्याला इथे अजिबात थांबू देणार नाही. ए सत्या आता शेवटचं सांगतोय, लगेच निघ इकडनं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतोय, ढवळीकर अरे कशाला लोड घेतोय, मी सांगितलं ना आरामात बैस, आपण बसून बोलूया, बैस बैस. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, शटाप, लगेच निघायचा, लगेच निघायचं. त्याच वेळेस आता सत्या उठून आता ढवळीकरला म्हणू लागतो, ढवळीकर शटाप नाही म्हणायचं. असे म्हणून सत्या लगेच आता ढवळीकरचा हात हातात घेतो आणि जणू त्यावर ते तांदूळ आहे आणि असे तांदूळ फेकू लागतो आणि म्हणू लागतो, ढवळीकर शटाप नाही, शुभमंगल सावधान, असे असे तांदूळ फेकायचे. आणि आज तेच झाले बरं का. आता मात्र शलाका आणि ढवळीकरला धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, कसं आहे ना ढवळीकर, तुझी पोरगी गायब झाली ना म्हणून मी इकडे न्यायनिवाडा करायला आलो. म्हटलं कसं आहे तुम्हाला सगळं काही सांगून टाकावं. आणि ढवळीकर आता तू बॉस राहिला नाही हं, तू आता आमच्या लेवलचा झाला, आमच्या लेवलचा, त्यामुळे आता तर मी न्यायनिवाडा करूनच टाकतो. तेव्हा शलाका म्हणू लागते, ए आमची रिया कुठे, लवकरात लवकर सांगा, काय केलंय तू, सांग लवकर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कसं आहे ना काकू मी सगळं सांगतो तुम्हाला, सगळं सविस्तरपणे सांगतो. तुमच्या घरी आली होती मधुरा, रियाची मैत्रीण आली होती की नाही? आता मात्र त्या दोघांना धक्का बसतो, या सत्याला हे सगळं कसं माहिती, याचा अर्थ आपल्या रियाला या सत्यानेच लंपास केलं की काय, असे खूप सारे प्रश्न त्यांच्यासमोर उभे असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो रियाला घ्यायला तिची मैत्रीण मधुरा आली होती आणि मग त्या मधुराने बरोबर तुम्हाला पटवलं आणि रियाला इकडनं बाहेर काढलं आणि मग मग तुमची रिया आली मंदिरात. मंदिरात होते गुरुजी, पूजा पाठ सगळं चालू होतं, विधी चालू होते. आणि नंतर आला तिकडे नवरदेव मुलगा, नवरीही तयार होती, नवरदेवही तयार होता. मग आपण कोणमध्ये ढवळाढवळ करणार आहे, हो की नाही? मग मी लावून टाकलं की माझ्या भावाशी तुमच्या मुलीचं लग्न, शुभमंगल सावधान, सगळं झालं तिकडं. त्यावर लगेच आता ढवळीकर सत्यावरती ओरडतच मला लागते, ए सत्या तू असं काही करू शकत नाही हं, बघ तुझी वाट लावून टाकेन, तुला सोडणार नाही मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ढवळीकर कसं आहे तुला माहिती आहे, अरे माझ्या रव्याचं म्हणजे माझ्या भावाचं तुझ्या पोरीवर खूप प्रेम होतं आणि कसं आहे तू त्या दिवशी माझ्या घरी येऊन माझ्या बापाला नको नको ते बोलला ना, खूप काय काय बोलला, त्यामुळे मी ठरवलं तुझ्या पोरीचं लग्न माझ्या भावाशीच होणार आणि ते मी करून दाखवलं बरं का.
बघ बघ, त्यामुळे आता आता तू गायकवाडांचा व्याही झालाय आणि माझ्या रवीचा माझ्या रवीचे सासू सासरे झालात तुम्ही, त्यामुळे तुमचं अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. तुमच्या मुलीचं लग्न झालंय ना, काही पेढा वगैरे काही आहे की नाही भरवायला? त्याच वेळेस आता लगेच ढवळीकर बोर्ड दाखवत म्हणू लागतो, ए सत्या लगेच निघा इकडनं निघ. तेव्हा लगेच आता ढवळीकरचं बोट असं सत्या हळूच वाकवतो, जणू काही ढवळीकरच्या हातात काहीतरी पेढा किंवा बर्फी असेल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ढवळीकर साहेब बोट असं नाही करायचं, हे असं करायचं, म्हणजे कसं वाटतं तुम्ही मला काहीतरी भरवताय ना असं वाटतंय. आता आपण पाहुणे मंडळी झालोत, एकाच लायकीचे झालोत ना, मग कशाला, मग अशी वागणूक कशाला, हो की नाही? सगळ्यांनी समान राहायचं. आणि एक गोष्ट लक्षात ठेव ढवळीकर, अरे तू माझ्या भावाच्या आणि तुझ्या पोरीच्या प्रेमामध्ये असा ढवळाढवळ करत होता ना नावाप्रमाणे, म्हणून मी हे सगळं लग्न उरकून टाकलं. कसं आहे, ज्याचं त्याचं प्रेम ज्याला त्याला मिळायला पाहिजे, माझ्या भावाचं प्रेम त्याला मिळालं आणि हेच सांगायला मी इकडे आलो होतो. त्यामुळे आता माझं काम झालं आहे, मला लवकरात लवकर घरी जावं लागेल. कसं आहे, आमच्या गायकवाडांच्या घरी आज सून येणार आहे, तिचं स्वागत करायला नको असे म्हणून आता लगेच सत्या निघालेलं असतानाच ढवळीकर त्याची कॉलर पकडतो आणि जोरदार दिशी त्याच्या कानाखाली मारणार, ते सत्या त्याचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, ए ढवळ्या असं नाही हं, आता आपण पाहुणे मंडळी झालो, आता नीट वागायचं आणि मनातलं सगळं काही विसरून जायचं आणि त्या दोघांना भरभरून आशीर्वाद द्यायचे, म्हणजे इथून पुढे त्यांचा संसार कसा एकदम भारी होईल. आता मात्र शलाका आणि विक्रांत खूपच भडकलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ढवळीकर कसंही तुला सांगू, तू टेन्शन घेऊ नको, तुझी पोरगी जरी आमच्या घरी आली असली ना तरी आम्ही तिच्याशी वाईट वागणार नाही. तू जरी वाईट असला, तुझ्याशी जरी दुश्मनी असली ना तरी तुमची पोरगी आमच्या घरात एकदम सुखी राहील, कारण ती आता गायकवाडांची सून झाली आणि ती आमच्या घरात सून म्हणून येणार, म्हणून तिला हवं ते सगळं होणार. तिच्या सुखाचा आम्ही विचार करू, तुम्ही काळजी करू नका, फक्त त्यांना भरभरून आशीर्वाद द्या. आणि हो ढवळीकर, आता काही करण्याचा प्रयत्न करू नको, कारण आता तुझ्या मुलीचं लग्न झालंय, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. चला मला खूप काम आहेत, मला स्वागत करायचं आहे, नवरी मुलगी आमच्या घरात येणार आहे, त्यामुळे मी निघतो हा ढवळीकर. असे म्हणून आता सत्या लगेच आपल्या शर्टची कॉलर अशी वरती करतो आणि आता ढवळीकर आणि विक्रांत ढवळ्या यमडी अजून काय काय खूप नावे घेतो आणि आता तुम्ही आमचे व्याही झालात, त्यामुळे आता चला मी निघतो असे म्हणून आता लगेच ढवळीकर समोर आपली चैन फिरवतो आणि तिकडनं निघून जातो. आता मात्र इकडे विक्रांत खूपच भडकलेला असतो, त्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण रिया आज खरंच आपल्याला चुना लावून गेली आणि तिकडे जाऊन लग्न केलं, या सगळ्याचा त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर त्यानंतर इथे आता.
मीरा घरी आलेली असते. सुधाकर भाऊ हॉलमध्ये पेपर वाचत असतात. आता मात्र घरी आलेली मीरा खूपच खुश असते, कारण तिला वाटत असतं बाबांनी या लग्नाला परवानगी दिली, त्यामुळे सगळं काही एकदम व्यवस्थित झालंय. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ए ए मीरा, अगं आलीस तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा खरंच तुमचे आभार कसे म्हणू ना तेच कळत नाही. आज तुम्ही हो म्हणालात म्हणून हे सगळं झालं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा होय कसं म्हणणार नाही, तू एवढं समद मनापासनं करायली, मग मी होय तर म्हणणारच ना, माझे आशीर्वाद तुझ्याबरोबर असणारच, मला माहिती आहे, कारण माझी मीरा जे काही करते ते अगदी मनापासनं आणि इतरांचा विचार करूनच करते. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा खरंच आज तुमच्या आशीर्वादामुळेच हे सगळं झालंय बरं का. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण मीरा अगं तिकडे मंदिरात सगळं काही व्यवस्थित पार पडलं ना, गुरुजी वेळेवर आले होते ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा सगळं काही एकदम व्यवस्थित झालंय, एकदम छान पद्धतीने सगळे विधी पार पडलेत, त्यामुळे बाबा तुम्ही काळजी करू नका, इथून पुढे आता सगळं चांगलंच होणार आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा अगं तू आणि सत्यजित एवढा विचार करतायत घरातल्यांचा म्हटल्यानंतर चांगलंच होणार की. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा अहो पण आज तुम्ही असायला हवं होता तिकडं, खरंच मग आणखीन खूप चांगलं वाटलं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ आता मीराकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता इकडे रिया, रवी, मधू आणि सत्याचे मित्र सगळे आईस्क्रीमची पार्टी करत असतात, आईस्क्रीम खात असतात. तेव्हा सत्याचे मित्र म्हणू लागतात, चला आता नवीन जोडप्यांनी नावं घ्यायची हं, चला पटपट नावं घ्या. तेव्हा लगेच रवी म्हणू लागते, दादा अरे गप्प बैस, काय करतोय बोलतोयस तू, हे बघ रियाला असं काही जमणार नाही, त्यामुळे प्लीज राहू द्या ना आता. तेव्हा लगेच मधू आणि सत्याचे मित्र हसू लागतात. त्यावर रिया म्हणू लागते, रवी अरे तुम्हाला कमी समजतोय का, या रियाला काय पण जमता हां, त्यामुळे मी ट्राय करून बघते, जमेल मला. तेव्हा रवी हसतच म्हणू लागतो, खरंच तू ट्राय करणार आहे? त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, हो. आता रिया लगेच म्हणू लागते, हे बघा गाईज मी प्रयत्न करते, मला जमतंय की नाही ते बघूया. आता लगेच रिया इथे नाव घ्यायला सुरुवात करते. रवी आहे या रियाचा बेस्ट शेफ आणि तो आयुष्यभर ठेवणार आहे मला सेफ, असे आता इथे रियाने नाव घेतलेले असते. तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात. त्याच वेळेस आता सत्याचे मित्र म्हणू लागतात, रवी आता तुझा नंबर हा, वहिनींचा नंबर झालाय, आता तू नाव घ्यायचे हा. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे घेतो नाव. रवीने आता इथे नाव घ्यायला सुरुवात केलेली असते. रियाच्या प्रेमात झालाय हा रवी वेडा आणि आयुष्यभर तिला भरवेल सुखाचा बेडा. आता मात्र लगेच रिया म्हणू लागते, रवी माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, मला माहिती आहे तू मला आयुष्यभर सुखी ठेवणारच आहे, तेवढा विश्वास आहे म्हणून तर तुझ्याशी लग्न केलंय ना. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, thank you Riya. आता मात्र सगळेजण त्या दोघांकडे बघत असतानाच आता मात्र ढवळीकरचा इथे रियाला फोन आलेला असतो. आता कुणाचा फोन वाजतोय म्हणून लगेच आता मधू पटकन आपल्या पर्समधनं मोबाईल काढते आणि रियाला म्हणू लागते, रिया अगं तुझा मोबाईल वाजतोय. आता मात्र रिया बघते तर डॅडाचा फोन असतो. रिया खूप घाबरते. त्याच वेळेस इकडे आता सुधाकर भाऊ मीराला म्हणत असतात, मीरा आज खरंच मला तुझा खूप अभिमान वाटतोय, पण या सगळ्यामुळे निरूपा खूप भडकेल, ती तुझ्यावरती ओरडेल मीरा, पण तिचं बोलणं मनाला लावून घेऊ नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा अहो एवढं सगळं झालं ना म्हटल्यानंतर त्या बोलणारच ना, आणि तसंही त्यांना बोलायचा पूर्ण हक्क आहे, त्यामुळे मला काहीही वाटत नाही. त्या जरी बोलल्या ना तरी मी मनाला लावून नाही घेणार बाबा. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, खरंच मीरा आज तू एवढा सगळ्या घरच्यांचा विचार केला, अगं आजपर्यंत तू सत्यजितसाठी खूप खूप काय काय करत आली, पण आज तू रवीचाही विचार केला, याचं मला खरंच खूप कौतुक वाटतं. खरंच माझी मीरा इतरांसाठी काहीही करू शकते. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा खरं तर ना या सगळ्यात यांची साथ होती, आम्ही दोघांनी मिळून हे सगळं केलं म्हणून झालं हे सगळं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो ना मीरा, मला तर आश्चर्यच वाटतं, सत्यजित या सगळ्याला तयार झाला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना बाबा, मलाही नवलच वाटतंय, पण खरंच यांनी आज जे काही केले ना ते बरं झालं, त्यांच्यामुळे सगळं काही व्यवस्थित पार पडलंय. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बाबा एक मिनिट थांबा, मी तोंड गोड करण्यासाठी ना पेढे आणलेत. असे म्हणून आता मीरा लगेच आपल्या पिशवीतनं पेढ्यांचा बॉक्स काढते आणि सुधाकर भाऊंना भरवते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा खरंच खरंच तुझे आभार कसे मानावे तेच कळत नाही, बरं झालं आता सगळं काही व्यवस्थित पार पडलंय ना, मग इथून पुढे सगळं काही चांगलंच होणार. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो बाबा, पण चला मला अजून खूप सारी तयारी करायची हा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा अगं आज एवढं सगळं चांगलं घडलंय म्हटल्यानंतर घरात गोडाधोडाचं व्हायलाच पाहिजे हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा मी एक काम करते, तुम्हाला ना श्रीखंड खूप आवडतं ना, मी सगळ्यांसाठी श्रीखंड घेऊन येते आणि मग मस्त श्रीखंडाने आपण गोड तोंड करूया, चालेल? तेव्हा लगेच आता बाबा म्हणू लागतात, ठीक आहे मीरा, तू ये घेऊन श्रीखंड. असे म्हणून आता मीरा लगेच श्रीखंड आणण्यासाठी घरातनं बाहेर पडलेली असते. त्याच वेळेस इकडे रिया मात्र घाबरते आणि फोन कट करते. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, रिया अगं काय झालंय, का फोन बंद करतेस तू, कुणाचा फोन आहे? त्यावर रिया म्हणू लागते, अरे रवी डॅडाचा फोन आहे, डॅडाला समजलं असेल का आपलं लग्न झालंय, तो खूप भडकेल, खूप ओरडेल तो माझ्यावरती, नाही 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 मी हा फोन नाही उचलू शकत. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, रिया अगं असं इग्नोर नको करू त्यांना, हे बघ आज ना उद्या त्यांना समजणार आहे की नाही, मग कुठपर्यंत असं पळायचं, त्यामुळे हे बघ मी आहे तुझ्यासोबत, तू फोन उचल, काही होणार नाही. तेव्हा रिया म्हणू लागते, खरंच रवी? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो रिया उचल फोन. आता रिया लगेच ढवळीकरचा फोन उचलते. आता मात्र इकडे विक्रांत खूप भडकलेला असतो. तेव्हा तो ओरडतच म्हणू लागतो, ए रिया कुठेस तू, अगं किती फोन केले तुला, फोन का उचलत नाहीये, सांग लवकर कुठेस तू. आणि हे बघ रिया, मला समजले तू आता त्या भिकाऱ्याबरोबर आहे आणि हे बघ रिया, तू जे काही केले ते चुकीचं आहे, त्यामुळे आत्ताच्या आत्ता त्या भिकाऱ्या रवीला सोडून आमच्याकडे ये, एवढंच तुझ्या हातात आहे. नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आत्ताच संधी तुला, लवकरात लवकर त्या भिकाऱ्याला सोडून आपल्या घरी निघून ये. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही डॅडा, रवी माझा आता नवरा झालाय, तो माझं सर्वस्व आहे, आता मी त्याला सोडून येऊ शकत नाही. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, रिया अगं तो भिकारा रवी तुझा नवरा होऊ शकत नाही, अजूनही वेळ गेली नाही आहे, त्याला सोडून दे, नाहीतर बघ त्या रव्याची अशी वाट लावेल ना, त्याला जिवंत सोडणार नाही आहे, मारून टाकेल त्या रव्याला मी. तेव्हा लगेच आता मात्र रिया घाबरते आणि फोन कट करते. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, काय झालं रिया, अगं एवढी का घाबरली तू? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हे बघ रवी, डॅडा खूप भडकलाय आणि तो तुला जीवे मारण्याची धमकी देतोय मला, त्यामुळे रवी प्लीज आपल्याला कुठेतरी लपवून बसावं लागेल. तेव्हा लगेच आता रियाला रवी म्हणू लागतो, अगं रिया घाबरते कशाला, आपल्याबरोबर सत्यदादा आहे, मीरा वहिनी, आपण घरी जाऊया, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही नाही रवी, आपण आता घरी नाही जाऊ शकत, आता डॅडा तिकडेच जाणार आहे गायकवाडांच्या घरी आणि तिकडे गेल्यानंतर तो तुला काही करू शकतो. नाही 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 रवी, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत हा. हे बघ कितीतरी संकटांचा सामना करून आपलं लग्न झालं रे आणि मला तुला असं गमवायचं नाही आहे, त्यामुळे डॅडाचा राग शांत होईपर्यंत आपण कुठेतरी अशा ठिकाणी जाऊया जिथे ती जागा कुणालाच माहिती नसेल. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं रिया. तेव्हा रिया म्हणू लागतो, प्लीज माझं ऐक ना, डॅडाचा राग कसा आहे मला चांगलंच माहिती, त्यामुळे प्लीज रवी माझं ऐक ना. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे रिया, तू म्हणते तसं करूया, आपण घरी नाही जाणार. अगं पण सत्यदादा आणि मीरा वहिनी आपल्या स्वागताची तयारी करताय. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हे बघ रवी, सध्या तू माझं बोलणं समजून घेणार आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे, पण जाणार कुठे आहोत आपण? आता मात्र रिया म्हणू लागते, मलाही माहिती नाही कुठे जायचं आहे, पण अशा ठिकाणी जिथे आपण कुणालाही सापडणार नाही असे आता दोघांनी ठरवलेलं असतं. तर इकडे आता सुधाकर भाऊ हॉलमध्येच गरके मारत आता मीराची वाट बघत असतात. तेही खूप खुश असतात, कारण आज मीराने एकदम छान अशी पूजा पार पाडली असं त्यांना वाटत असतं ना. तेवढ्यात लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो चला जेवण करून घ्यायचंय का, खूप उशीर झालाय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही अगं थांब ना निरूपा, मीरा येतच असेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तुमची ती सून इकडे गावभर हुंदड्या मारत फिरत असते आणि तुम्ही बघा तिची वाट, जेवण करून घ्यायचं तर यायचं नाही इतक्या वेळ, एवढ्या वेळ कुठे बाहेर फिरायचं असतं का, घरातली काही कामं वगैरे आहेत की नाही? त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा हे बघ तुझं हे असं असतं, अगं मीरा केव्हाची घरात आली होती आणि पुन्हा ती घराबाहेर पडली. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो का, आता पुन्हा काय एवढं महत्त्वाचं काम आलं म्हणून ती घराबाहेर पडली? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं ती आपल्या सगळ्यांना श्रीखंड आणण्यासाठी गेली. त्याच वेळेस आता दरवाजात पोलीस आलेले असतात.
पोलीस आता दरवाजा ठोठावू लागतात. तेव्हा सुधाकर भाऊ आणि निरूपा पाठीमागे वळून बघताच त्यांना धक्का बसतो. त्यावर लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, सुधाकर गायकवाड कुठे आहेत? कोण आहेत सुधाकर गायकवाड? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बोला ना साहेब, मीच आहे. काय काय काम होतं का? तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, पोरगी कुठे आहे ती? कुठे आहे ती पोरगी? आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, ओ साहेब, अहो कोणती पोरगी, कसली पोरगी? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, इन्स्पेक्टर साहेब हे बघा, आम्हाला मुलगी वगैरे नाही आहे हो, आम्हाला तीनही मुलंच आहे. त्यावर लगेच आता इकडे देविका हळूच मनाशी म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे हे त्या ढवळीकरच्या पोरीला शोधतायत तर, अरे बापरे, आता तर खूप मज्जाच येणार आहे असे म्हणून आता देविका मात्र खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा, ढवळीकर यांची मुलगी गायब झाली आणि त्यांनी तुमच्यावरती केस केली आहे, हे सगळं तुम्हीच केलं असं त्यांचं म्हणणं आहे, त्यामुळे तुम्हाला आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यावंच लागेल असे म्हणून आता लगेच इथे इन्स्पेक्टर साहेब सुधाकर भाऊंना अटक करून घेऊन निघालेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता इन्स्पेक्टर साहेब सुधाकर भाऊंना घेऊन गाडीतनं निघालेले असताना सत्या घरी येतो. आता मात्र सत्या जोरजोरात ओरडू लागतो, बाप बाप कुठे चाललाय तू? हे बघा माझ्या बापाला सोडा. पण मात्र पोलीस कोणी न ऐकता आता सुधाकर भाऊंना तिकडनं घेऊन निघालेले असतात. आता मात्र तेवढ्यात मीरा येते. मीराच्या हातातली ती श्रीखंडाची पिशवी वगैरे असते ना, ते सगळं काही हातातनं खाली पडून जातं. मीरालाही मोठा धक्का बसलेला असतो. मीरा मात्र बाबा बाबा असे करत त्या गाडीमागे पळत आता लांबवर जाते. आता मात्र इथे निरूपा रडत असते. पण या सगळ्याचा आता देविका आणि पंकज कसा फायदा घेणार? आता मात्र सत्या खूप भडकलेला असतो. सत्या लगेच ताबडतोब इकडे आपल्या बापाला सोडवण्यासाठी धडपड सुरू करतो. त्याच वेळेस समोरनं विक्रांत येतो आणि म्हणू लागतो, ए सत्या, भेटलं ना तुला रिटर्न गिफ्ट? आता तुझ्या त्या भिकारड्या बापाला मी जेलमधनं सुटू देणार नाही. आता बघ त्याला कसं जेलमध्ये सडवत होते, आता बघच तू, अशी धमकी आता विक्रांतने सत्याला दिलेली असते. पण आता सत्या आणि मीरा आपल्या बापाला या सगळ्यातनं कसं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.